समोरच बघा तुम्ही अखंड महाराष्ट्राचा कालीज मथुर एक हजार एक बघताय. गुगली बघताय तुम्ही समोरच. नक्कीच बिंजोडमध्ये खूप नाव असा असलेला गुगली. आता बटन पन्नास पन्नास शर्यतीसाठी सज्ज आहे. मलंगगड एक्सप्रेस सुंदर बघा, आल्या आल्या माती घेतोय सुंदर. गुड्डूशेठ पटेल तलोजे यांचा विमान बघताय. नमस्कार मंडळी, कशात सगळे मजेत ना? तर आज आपण चाललो आहोत पिसार्वा येथे मोठ्या अशा बैलगाडा शर्यत आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तिथे आलेले कोणते कोणते नंदी आहेत ते, आणि थोडीफार मैदानाची देखील माहिती घेणार आहोत. तर बघूया कोणते कोणते नंदी आलेले आहेत ते. आणि जर मथुर आला तर मथुरची तुम्हाला वेगळी अशी सेपरेट अशी व्हिडिओ बघायला नक्की भेटेल. चला मग डायरेक्ट आता अड्ड्यावर जाऊया. आजची व्हिडिओ कदाचित थोडी मोठी होऊ शकते, कारण की आपण भरपूर दिवसांनी अड्ड्यावर लवकर चाललेलो, तरी पण आपण आता बाराला निघतोय. मग नक्कीच आपण संध्याकाळपर्यंत आलेली बैलं दाखवणार आहोत. सो व्हिडिओ थोडी मोठी असेल पण नक्की पूर्ण बघा. तर आता दुपारचा एक वाजलेला आहे आणि आताशीच आपण फाटीवर एंट्री केलेली आहे. आणि आजची फाटी बघा एकदम अजूनपर्यंत एकदम सुकी अशी आहे. एवढा पाऊस होऊन पण आपल्याला फाटी एकदम सुकी अशी दिसते. नक्कीच बैलांना पळायला खूप चांगलं असं मैदान असणार आहे. आणि या बाजूला तुम्ही सरदार बघता, सरदार ना, सरदार नाईन वन एट वन आणि MAHESH MHANERA. आणि बघा सुंदर अशी फाटी आपल्या पिसारव्याची, कारण की पब्लिकला बघण्यासाठी पण एकदम वरून अशी स्पेस आहे. आणि इथून बैल पळण्यासाठी आणि बाजूने काटे वगैरे लावले आहेत, जेणेकरून बैलांना पब्लिक त्रास वगैरे देणार नाही एकदम लांबपर्यंत. आणि तर हळूहळू आता नंदी येत आहेत मैदानात आणि आपण ते आलेलं दाखवू लवकरच. समोरच बघा तुम्ही भोपरचा हरण्या बघताय, बघा कसा फिटनेसला वगैरे कसा सुंदर असा हरण्या आहे. आणि नजर बघा आपल्याकडेच आहे हरण्याची. आणि त्याच्या बाजूला तुम्ही साबण बघताय, बघा कशा पद्धतीने आराम करतोय साबण. मस्त सावलीमध्ये बांधलेल्या आंब्याच्या खाली दोन्ही पण नंदींना आणि आराम करत आहेत. कशी वाटली जोडी घरचा साज नक्की सांगा. समोरच बघा तुम्ही गुड्डूशेठ पटेल तलोजे यांचा विमान बघताय, विमान सेवन सिक्स डबल सेवन. नक्कीच बिंजोडमध्ये खूप गाजवलेलं असं विमान तुम्ही बघताय. आणि विमानचा पल देखील तसाच विमानासारखा भरपूर आहे. नक्की तुम्हाला माहिती आहे, कारण भरपूर अड्ड्यांमध्ये आपण बघतोय विमान नक्कीच गुलालाचा मान करत होते. दादा नमस्कार. तर आजचं नियोजन कसं असणार आहे विमानचं?
हा, नियोजन चांगलंच आहे, पण आता तुम्हाला पण थोड्या वेळाने जमली का शरद दिसेल का कुठला बैल आहे पहिल्याला काय.
अच्छा, म्हणजे नाव तुम्ही सोडलेलं आहे का तुम्ही कोणावर देणार आहे?
नाही, आम्ही नाही सोडलेला, आम्ही नाव फिरवाच नाव फिरवा.
तुम्ही आज नाव फिरवणार आहे. ठीक आहे दादा, चला तुम्हाला शर्यतीसाठी बेस्ट ऑफ लक करतो.
धन्यवाद.
कसा धुमाकूल घातलेला आहे, पूर्ण अशी माती अशी उकलून टाकलेली आहे. नेहमीच मैदानात फुल ॲग्रेसिव्ह असतो तो, आपण बघतच असतो. आणि तसंच त्याचं एक निशाण इथे दिलेलं आहे, पूर्ण माती उकलून टाकलेली आहे. आज वादळ आपल्या मैदानात नाही बघायला भेटला, कारण की तो तीन फेऱ्यांमध्ये पडलेला, तर तिकडे त्याचं आता नियोजन आहे. आणि महाराजची शर्यत देखील जमलेली आहे, शर्यत देखील आपण बघणार आहोत. समोरच बघा तुम्ही राजा बघताय. भाई कुठला राजा?
मोठ्या भिंगा.
राजाबद्दल काय सांगशील? म्हणजे राजाच्या शर्यत वगैरे जमले का?
नाही, एक बैल सांगून सोडला होता नाव, नाही जमले. आता बघू.
म्हणजे अजून पण बिनजोड आहे. आणि आज पेहरा वगैरे कोण असणार आहे शर्यत जमली तर राजाचा, का एक बैलच?
सांगितलं ना अजून खाली गेल्यावरती.
अच्छा, सिक्रेट आहे मित्रांनो, सांगू शकत नाही. आणि राजाची खरेदी वगैरे कधी झाली? किती वर्ष झाले तुमच्यासोबत पलतोय राजा? चार वर्ष झाली ना. आतापर्यंत किती गुलाल घेतले असतील अंदाजे? मोजू नाही शकत. आणि
यावर्षी तरी सगळं गुलालातच आहे बैल.
गुलालातच आहे. हम्म, बरोबर आहे. बघा कसा शांतपणे बसलेला राजा, एकदम सावलीत राजासारखा बसलेला आहे. तुम्ही समोरच चिक्या शेठ बघताय, नक्कीच चिक्या शेठचं तुम्ही नाव ऐकलं असेल, बिंजोडमध्ये खूप नाव असं चिक्या शेठ. अरे आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल चिक्या शेठला. दादा कसं असणार आहे नियोजन चिक्याचं?
तर याबद्दल दादा.
सरपंच आहेच चिक्यावर.
काय सरपंच आहे, शर्यत जमलेली आहे म्हणजे नाव दिलेलं आहे.
सरपंच. नाही जमायचे. नाव नाही सध्या कोणता कोणता आला तर फिरू.
नक्कीच दादा बोलतो नावाला तर फिरू. आणि चिक्याच्या स्पीडबद्दल काय बोला, कारण की भरपूरच चिक्याला स्पीड आहे.
काय नाही, चांगलं बोलतो बैलांना.
तर चिक्याच्याच बाजूला आपण बघतोय पूर्ण सवंगडी आहेत जे पूर्ण नियोजन करतात चिक्याचं. तर बघा तिथे सावलीत बसले आहे दादा. तर इथे पण भरपूर असा मित्र परिवार आहे. रा- हा ना, चिक्या समोरच बघा तुम्ही भारत बघताय.
बाई नाद नाही का चिक्या शेटचा?
चला आता भारतबद्दल माहिती घेऊया. एक नजर फिटनेसवर देखील मारूया भारतच्या. दादा नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार, माझं नाव जतीन भागीत आणि हा आमचा भारत बैल आहे, श्री खंडोबा प्रसन्न आजिवली या नावाने बोलतो.
अजय. कसं भारतबद्दल काय सांगाल? म्हणजे भारतचा स्पीड वगैरे कसं आहे?
भारत आत्ताच भारतचा स्पीड एकदम फुल स्पीडचा बैल आहे तो. पब्लिकने बोलतो, आतून बोलतो आणि घेतल्यापासून एक दोन वेळा गाडी इकडे तिकडे झाली म्हणूनच हारलेली आहे, अजून पळून तर हारलो नाही.
किती वर्ष झाले भारत आपल्यासोबत पळतोय?
तर भारतला आम्ही आता जस्ट विकत घेतलं आहे, तीन महिने झाले.
तीन महिने झाले.
हां,
जेव्हा नवीन नवीन खरेदी झाली मनात काय भीती वगैरे होती का, कसं पळेल वगैरे?
नाही, भारतला घ्यायला आम्ही तिकडे एकतीस जानेवारीला गेलेलो अं, अहमदनगरला.
हां. हम्म.
तिकडं भारतनी आम्ही घ्यायला गेलो त्या दिवशीच पहिली फायनल घेतली आणि आम्ही लगेच बैल घेतला. म्हणजे ठरूनच गेलेलो, बैल घेतलेलाच होता, फक्त पलवायचा होता, पलवून घ्यायचा होता.
हां.
आणि अं, बैल घेतला आणि पहिल्याच दिवशी फायनल घेतली. आणि इथं मुंबईला आल्यावर पण लगेच बैलांनी पहिलीच एल पी आणि आमची भारत घरची गाडी पहिलीच बिनजोड मोठी केली.
हम्म.
म्हणजे एल पी I आणि भारती आपला घरचा साज आहे.
हा, घरचा साज.
खूप क कमी जणांचा आपण बघतो की घरचा साज पलत आहे, तर इथे आपल्याला आपला घरचा साज पलताना दिसतंय, तर काय बोलाल त्याच्याबद्दल?
हा, काय नाही, आम्हाला एल पी आणि भारतची गाडी एकदम सुपर फास्ट लागले.
हं.
फक्त आता एल पी तिकडे नाशिकला थोडा अड्डा आहे म्हणून तिकडे गेला आहे. तो लवकरच येईल, उद्या परवा टायमाला येईल इकडे मुंबईला.
आणि भारत अ, याच्या तीन फेऱ्यामध्ये देखील पलतो ना?
हा, तीन फेऱ्यामध्ये पण बोलतो.
काय सांगाल, कारण तीन फेऱ्यामध्ये पण पलणं आणि बिनजोडमध्ये पलणं सोपं काम नाही. आपला भारत दोन्ही पण इथे नाव करतं, त्याबद्दल?
तीन फेऱ्यामध्ये कसं होतंय, जास्त गाड्या असल्या की बैल जोर लावून पळतो, गाड्यांना ओव्हरटेक मारला.
हं.
मग मुंबईमध्ये पब्लिकला पलाचा बोललं खाऊकाम नाही, कोण कसा हुसका देतो काय करतो, म्हणजे बैलाला स्वतःची जिम्मेदारी धरून पळायला लागतो.
बरोबर आहे. चला दादा, धन्यवाद माहितीबद्दल. आणि याबद्दल तुम्ही बघताय पूर्ण सपोर्टर, पूर्ण सपोर्टर जे पण बैलाचं नियोजन वगैरे करतात ते आहेत या बाजूला.
तुमचा पण धन्यवाद आल्याबद्दल.
बघा मित्र परिवार आहे पूर्ण. हाय भावांनो.
हा संदेश रवी.
मलंगगड एक्सप्रेस सुंदर बघा, आल्या आल्या माती घेतोय सुंदर, नक्कीच सुंदर अशा रूपाचा तुम्ही बघताय सुंदर. आणि त्याच्यावर आजची सजावट देखील बघा कशी आहे, सुंदर अशी सजावट आहे, पूर्ण असा काळ्या रंगाचा आणि त्याच्यावर सुंदर असं नाव मलंगगड एक्सप्रेस सुंदर. समोरच बघा तुम्ही अखंड महाराष्ट्राचा कालीज मथुर एक हजार एक बघताय. आणि आता तुफान असा फेरा देखील आपण बघितला मथुरचा आणि शर्यत देखील बघणार आहोत आजच्या दिवसामध्ये. हे बघा किती सारे मथुर प्रेमी आता इथे जमा होत आहेत, कारण की अड्ड्यापासून भरपूर दूर लांब बांधलेल्या मथुरला, तरी पण बघा जसं जसं पब्लिकला समजते की मथुर इथे, तसं तसं पब्लिक इथे जमा होते, कारण की नक्कीच अ, मथुर प्रेमींना समजतं नक्की कुठे मथुरला बांधलंय ते. बघा आताशीच गाडीनं गुलाल घेतलेला आहे. चला आता दादांशी बोलूया. तर दादा नमस्कार, आपल्या बैलांची नाव सांगा.
नमस्कार. ह्यो आपला प्रशांत मुले देवीचा बडा, त्यांचा चॉपर आणि हा माझा मोदी शेठ, आमचा किंग मोदी शेठ.
हा, त्याचं नाव काय? मोदी शेठ. असा युनिक असं नाव का ठेवलं मोदी शेठ, काय विषय
कारण अं, विषय बैल आणला ना तेव्हा त्या नाव होता मोदी, कारण मिनिमम नंतर शेठ ठेवला त्याला मोदी शेठ. हा म्हणजे जालनावर मध्ये घेतला, मग त्या नावात ठेवला मोदी शेठ.
आणि काय बोलाल आजच्या विजयाबद्दल?
आता विषय काय, आमचं मन फुल फुलून आलेलं आहे, कारण पहिलंच तेवढी गाडीच पळाली आमची. आता आम्ही सलग दोन गुलाल घेतले याच गाडीने याच मैदानात, फुल स्पीड.
फुल स्पीड, फुल स्पीड का? आणि पिसारव्याच्या मैदानाबद्दल काय बोलाल?
काय आता पिसाराचं मैदान बोलत, आता काय यांचा फॅन झालाय Pisarve majdan बोलतो, आता या मैदानाला सलग दोन गुलाला झाले.
सलग दोन झाले का? आणि या बाजूला आपण बघत आहोत पूर्ण मित्रपरिवार ना का घरचे मित्रपरिवार आहे या बाजूला पूर्ण.
हा मित्र बरोबर.
आणि आताशी विजय झालेला आणि जल्लोष वगैरे थोडाफार चालू होता.
आणि मागे शेठ आहेत हा एकनाथ पाटील.
मागे शेठ आहेत का? शेठचं नाव काय? एकनाथ पाटील ना. चला दादा, शुभेच्छा करतो मी तुम्हाला.
ओके, गणपती बाप्पा.
मोरया. राणा बघताय तुम्ही, बघा कसा ॲग्रेसिव्ह फुल ॲक्टिव्ह असा राणा. त्याच्या बाजूला देखील सुंदर सुंदर नंदी आहेत. अं, नाव नाही माहीत आपल्याला, पण त्यांच्या दावणीचे आहेत.
बघा बैलांना सावली कशी बनवलेली आहे, कारण की बै यांना मालकांना देखील माहिती आहे भरपूर ऊन असतं, त्यामुळे बैलांना असं वरून पडदा टाकून सावली केलेली आहे. यावरून मालकांचं बैलांवर असणारं प्रेम आपल्याला दिसून येतं. आता बटन पन्नास पन्नास शर्यतीसाठी सज्ज आहे
लेट आलं ना रे.
आणि बाजूला वायो ना, वायो बाजूला तुम्ही वायो बघताय. आजचा पेरा असणार आहे बटन आणि वायो. नक्कीच सुंदर अशी गाडी पळणार आहे.
मंगेश शेठ
जसा आपला मोठा सोन्या चतुर्थ हिंदकेसरी मोठा सोन्या, त्याच्या पावलांवर पावलं ठेवून आता बटन देखील तयार होते.
चल लगेच बाई, आता कर, मी करतो, तू आधी नंतर जाऊ आपण.
तर बावऱ्या आणि जॉन्ट्या देखील लवकरच आपल्याला तयार होताना दिसतील.
माझं पण फोन केला ना, फोन केला की येत नाही.
येणाऱ्या काळात खूप नाव करणार आहेत पन्नास पन्नास दावणीचा.
मी सांगतो ना.
गुगली बघताय तुम्ही समोरच, नक्कीच बिंजोडमध्ये खूप नाव असा असलेला गुगली आताच्या टायमाला बिंजोडमध्ये खूप असं नावात असलेला आणि गुलालात असणारा गुगली. बघा सुंदर अशा रूपाचा गुगली. बघा आताशी गुलाल घेतलेला आहे मोडक्या नांदगावचा. बघा सुंदर असा नंदी आणि फुल ॲग्रेसिव्ह देखील, आणि आज गुलालाचा मानकरी झालेला आहे पिसारवा येते. आणि त्याच्याच बाजूला एक सुंदर असा नंदी आहे, पण इथे बोलण्यासाठी कोण नाही म्हणून काय आपला डिटेल वगैरे माहीत नाही. पण त्याने बघा पूर्ण असा धुमाकूळ घातलेला, मा खालची माती बघा कशा पद्धतीने पूर्ण त्यांनी माती उकलून टाकलेली आहे. राजा आणि पावर घरचा साथ जे बिंजोडमध्ये आपण बघतोय भरपूरच नाव करणारी जोडी, आता ती देखील शर्यतीसाठी रेडी आहे. राजा पावर. तर आताशी ही पण गाडी आता जुळलेली आहे समीर शेठ यांचा भोला आणि गुगली. आजची मैत्रीपूर्ण अशी शर्यत देखील होणार आहे बघा. तर मित्रांनो पूर्ण असा अड्डा असा फिरलो तरी पण जेवढं शक्य होतील तेवढं आम्ही तुम्हाला नंदी दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. आणि मोठी अशी शर्यत आजची जी होती मथुरची ती काही कारणास्तव झाली नाही. नक्की तुम्हाला आता समजलं असेल तो नक्की काय कारण होता, कारण कमिटीचे नियम आहेत, त्या नियमांमुळे अंधारात आपण शर्यत वगैरे करत नाही. I hope आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. तर आवडली असेल तर एक लाईक करा, कमेंट करा. आणि आता सूरज देखील कधीपासून माझी वाट बघत होता, कारण मी सुट्टीवर होतो आणि मेन मी अपडेट देत होतो की मथुरची शर्यत होतंय की नाही होते. तर सूरज कसा वाटला, जरा शॉकिंग वाटला का अचानक शर्यत कॅन्सल झाली ते?
नाही भाई, एकदम वाईट वाटला, कारण का आज बऱ्याच दिवसानंतर म्हणजे अ, कोरेगाव हिंद केसरीनंतर मथुर आला आणि सर्वांना वाटत होतं की बिंजोडमध्ये मथुरचा जो स्पीड आहे ना तो आज एक एकच नंबर असेल आणि बघण्यासारखा असेल. आणि पैरा पण हा ना, फेराच बघायला भेटला.
फक्त फेरा बघायला भेटला ना आपल्याला.
पैरा पण आपला आजचा टॉपचाच होता, विमानच होता. तर अ, मस्त गाडी झाली असती. आता सध्या गुगली पण मस्त पळत आहे, तिकडनं भोला पण मस्त पळत आहे. एकदम मैत्रीपूर्ण आणि चांगली लढत झाली असती, पण अ, नाही झाली. पण बघूया आता पुढच्या मैदानामध्ये.
काय मग राजेश भाऊ काय बोल, पहिल्यांदा एवढा वेळ थांबलेला आहे ना, मेन शर्यत नाही झाली.
मेन शर्यत नाही झाली, ती शर्यत व्हायला पाहिजे होती. आणि मेन म्हणजे मित्रांनो सांगायचं झालं की MAHESH MHANERA खास आज कंटेंट ठेवून घेण्यासाठी आला होता.
<laughs>
भरपूर महिना म्हणजे दिवस अड्ड्यामध्ये उतरला नव्हता, पण आज आला होता. पण बिचाराला ती काही शर्यत बघायला भेटली नाही. पण
काय विषय नाही मित्रांनो, बाकीचे पण नंदी चांगलेच पळतात, त्यांच्या पण व्हिडिओ घेतला, त्यांच्या पण शर्यतींचा आनंद घेतला.
हे जाता जाता त्यांना दाखव, त्यांना दाखव.
बाई बघा हे एवढा टाइम थांबलेलं आहे. कोणची शर्यत बघायला आलत?
आमच्या बाबल्याचे स्वतःचे झाला विजय झाला.
मग जिंकला का? मग कसा विजय झाल्यानंतर गुलालाचा आनंद कसा आहे?
आनंद लय बदल्याचे.